हा करा.
ना हातान दिसताना फुलांच्या मालाना भक्त वाटतई कारल्यावाला. हातान दिसताना फुलांच्या मालाना भक्त वाटतई कारल्यावाला. रात दिस जय एकवीरा बोलतई तो नाही फिकीर जगाची त्याला. रात दिस जय एकवीरा बोलतई तो नाही फिकीर जगाची त्याला. ना हातान दिसताना फुलांच्या मालाना भक्त वाटतई कारल्यावाला. हातान दिसताना फुलांच्या मालाना भक्त वाटतई कारल्यावाला. नेहमी दुखान पाठीशी राही, नेहमी सुखान आसरा देई. फक्त येईन तुझ्या मी पायीना, तुझ्या शिवा मला ग आसरा नाही. नेहमी दुखान पाठीशी राही, नेहमी सुखान आसरा देई. फक्त येईन तुझ्या मी पायीना, तुझ्या शिवा मला ग आसरा नाही. तुझे चरणाव माथा ठेवून शी माझे मनाला आनंद झाला. तुझे चरणाव माथा ठेवून शी माझे मनाला आनंद झाला. ना हातान दिसताना फुलांच्या मालाना भक्त वाटतई कारल्यावाला. हातान दिसताना फुलांच्या मालाना भक्त वाटतई कारल्यावाला. आज मानियो पहिला, मानियो पहिला एकवीरा आईला. वर्षव पालखीला तुझे वाचा सपान मी पाहिला. आज मानियो पहिला, मानियो पहिला एकवीरा आईला. वर्षव पालखीला तुझे वाचा सपान मी पाहिला. येऊन पालखीला तुझं रूप बघून मनाला आनंद झाला. डोंगर गुलालानी आज भरलाई गो आई बसलीस गो मनाला. दिवस कुठलाही असो, पण प्रत्येक दिवसाची माझी सुरुवात आई एकवीरा नावानेच होते आणि आई एकवीरा नावानेच होणार. ना हातान दिसतान फुलांच्या मालाना भक्त वाटतई कारल्यावाला. हातान दिसतान फुलांच्या मालाना भक्त वाटतई कारल्यावाला. रात दिस जय एकवीरा बोलतई तो नाही फिकीर त्याला. रात दिस जय एकवीरा बोलतय तो नाही फिकीर जगाची त्याला. ना हातान दिसतान फुलांच्या माला ना भक्त वाटतय कारल्यावाला. हातान दिसतान फुलांच्या माला ना भक्त वाटतय कारल्यावाला.
खूप सुंदर नृत्य सादर केले या आठवीच्या विद्यार्थिनींनी. फक्त 4 दिवसामध्ये यांनी हे नृत्य बसवलेलं होतं, कारण त्या NMMS परीक्षेला बसलेल्या विद्यार्थिनी होत्या. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्यासमोर एक नृत्य सादर करणार आहेत, आई तुझा डोंगर.